आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुने निरपूर येथील युवकाने गळफास घेऊन संपविली आपली जीवनयात्रा. बागलाण तालुक्यातील जुने निरपुर येथील युवकाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून या आत्महत्येने हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी, जुने निरपूर येथील मजुरी करीत असलेल्या संदीप शांताराम पवार वय तीस याने घरात दोरीने गळफास घेत आत्महत्या केली. याबाबतची माहिती महेश देविदास सूर्यवंशी यांनी सदर घटनेची माहिती फोनवरून सटाणा पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, भोये हवालदार यांनी घटनास्थळी धाव घेतली व सदर युवकाचा मृतदेह सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. दरम्यान संदीप पवार यांच्या मृत्यूने जुने निरपूर परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत व हवालदार भोये यांनी पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.